शेठ काय सांगाल, जेव्हा जेव्हा ही जोडी पडली तेव्हा एक नंबरच केलाय, काय सांगाल ह्या जोडीविषयी?
त्या जोडीचा इतिहास हा साधारणपणे आम्ही जसं अकलूजच्या मैदानाला पळालो सात फेब्रुवारीपासून आजपर्यंत गाडी सात वेळेस पळाली. सातवी वेळेस गाडीचा एक नंबरनं गाडी म्हणजे गुलालात राहिली आमची. या गाडीचा इतिहास असा होतोय, दोन्ही बैल बकासूर आपल्या देवच आहे सगळ्यांचा बरं का, त्याच्याविषयी बोलणं म्हणजे आम्ही छोटंच पडतो किती केलं तरी बरं का. साधारणपणे गाडी ही डावी उजव्या साईडने पळते, पब्लिक लागल्यानंतर बकासूर पब्लिकने पळतो, काही वेळ चिक्या पळतो, ठाम बैल आहेत आणि काहीतरी स्टार आहेत दोन्ही, जसं आम्हाला वाटतं बरं ही गाडी एक नंबर ह्या गाडीचा होतोय.
अ, सगळ्यात महत्वाचं, जेव्हा चिठ्ठी निघाली होती, पब्लिकनं निघाली होती काल चिठ्ठी, तर आम्हाला वाटली की प- पुढच्या चिठ्ठी पळताल, पण तुम्ही पब्लिकनच गाडी पळवली का गटाला.
काय झालं तर मामांचं मत होतं की गाडी आज आपल्याला जिथं निघेल तिथं गाडी पहिल्यांदा तिथे निघेल तिथं गाडी आपण आणायची.
अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिल्यांदा चिक्क्या उजवीनं पळवला, अ, त्यानंतर डावीनं खांदा बदलून पळवलं, ते गाडीला स्पीड तेच लागते.
स्पीड उलट वाढते गाडीचं स्पीड बरं का, म्हणजे कुठल्याही साईडला. आता शेवटी कसं आहे, बकासूर दोन साईडचा बैल आहे, त्याला काय सगळ्या बैलांना या- या घेण्याची लहानपणापासून सवयच आहे. म्हणजे त्या बैलाला कुठलाही सात असा बैल किंवा मोठा असेल तर तो घेऊन पळतो. पण चिक्याचं काय होतंय, चिक्याची त्याची गाडी बरं का कॉम्बिनेशन मध्ये एवढी भारी पळते गाडी, म्हणजे आज हिंद केसरी झालो आम्ही ह्या गाडीवर बरं का. तर आमच्या समाधानात म्हणजे मराठामध्ये तशी गाडी ठाम पळणारी म्हणजे आहे गाडी.
कुठंतरी असं वाटत होतं की आटेल ड्रायव्हर गाडीवर बसतील, पण अं, तुमच्या गावचा तुम्ही ड्रायव्हर बसवला.
काय झालं बरं का, बकासूरची गाडी त्यांनी खूप वेळेस म्हणजे तीन चार वेळेस त्यांनी एक नंबर केलता आणि तो पहिला चिक्याचा ड्रायव्हर होता, खूप लोकांना माहित नाही. त्यांनी जवळजवळ बैलाचे दहा ते अकरा एक नंबर आहेत त्याचे. आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांचे. आप्पाचं एक स्वप्न होतं बरं का, ही गाडी मला हाणायचं. एक तीन चार महिन्यापासून मला बोलायचं, मला एकदा बसून द्यायचे बरं का. तर मामाने मला रात्री म्हणले आणि मोहिलचंही म्हणत होतं ड्रायव्हर बसल्यानंतर गाडी एक नंबर शंभर टक्के होणार, आणि ते सिद्ध झालं.
अ, आपण बद्दल काय सांगाल, कशी गाडी चालवली आज त्यांनी?
आज गाडी साधारणपणे बरं का सकाळी जशाप्रमाणे झोपली आम्ही गाडी, बकासूर आज आम्ही बाहेरून झोपला, त्यावेळेस समजलं होतं गाडी आज शंभर टक्के नंबर गाडी करणार.
मोहिल शेठ काय सांगाल, जेव्हा जेव्हा ही निमसोड पाटी त्या त्या त्या- जेव्हा जेव्हा बकासूर ह्या पाठीवर आला तेव्हा एकच नंबर आहे, काय सांगाल?
बकासूरला लकी जेव्हा जेव्हा बकासूर होतो तेव्हा तेव्हा एक नंबर करून जातो.
अ, आपण बद्दल काय सांगाल मोहित शेठ, कारण त्यांच्याकडे आज अ, ही गाडी गुलाल ठेवायचं मोठं काम होतं आणि त्यांनी एक
काय एक आता अं, महिना आलाय, ज्याला तिथूनच सुरुवात झाली. आपण बकासूरवर गाडी होती, दुर्गातून बकासूरची गाडी आणली, एक नंबर केला तेव्हापासून आपा गाडीवरती बसतात बघ.
बैल पोळ्यानंतर पहिलाच ग- गुलाल घेतलाय बाकायडो सोडणं, काय सांगाल त्याबद्दल?
वाटतं बकासूरचा रोजच बोलला हरजीत असते एखाद्या दिवशी.
त्या फाटीबद्दल काय सांगाल? निमसोडकरांची फाटी, बकासूर आला म्हणलं की एक नंबर फिक्स आहे.
हो, आयोजन नियोजन पण एक नंबर असतंय निमसोडकरांचं आणि पाठी तर लक्षच आहे आपल्याला.
अजित शेठ, अं, हे नियोजन कधी झालं होतं आजचं की आज पळायचं?
नियोजन अं, ह्या म्हणजे पाठीमागे झालं आमचं बरं का, मामांचं, राहुल गोऱ्यांचं आणि मुलीचं सगळं बरं का पाठीमागे. आम्ही जसं तेवीचं मैदान करणार होतो, गाडीला काय झालं, आमचा बैल थोडासा वर्धाच्या टाईम पाटला होता थोडासा, अं, त्या अंगात रवरव होती, त्याच्यामुळे आमच्या लक्षात आलं नाही. बकासूरचे थोडंसं वाईट काय झालं, त्यांचा आज तो बैल सहा सात तास कंटिन्यू उभा होता. ते मामाचं मत आलं, आपण मैदान गाळू म्हटले आणि ह्या गाडीला आमच्या पल्ला लागतो, तिथं एक हजार फुटाचा पल्ला होता, म्हणून आमच्या गाडीवर तिथं आम्ही शंभर टक्के गाडी काहीतरी झालं असतं. त्यानंतर चोवीसचं मैदान तर काय ह्या गाडीत जसं बकासूरचं विनिंग आहे तसं विषय सांगायचं म्हणजे बक चिक्याचं पण इथं तीन एक नंबर आहे त्या फाटीत.
या फाटीला म्हणजे दोन्ही बैलांना लकी फाटी आहे.
त्या फाटीत. <laughs> हो ना.
अ, ह्या प- फाटीला पळताना दोन्ही बैलांचं पळ काय वेगळं असतोय का? कारण
शंभर टक्के सीमेला गाडी आम्ही पाहिली, खूप अं, गाडी चांगली पळाली.
सेमीला जेव्हा पळाले होते तेव्हा सगळे म्हणत होते की बाबा आज काय ते वेगळं होईल आणि झालं ते. काय सांगाल त्याबद्दल?
कारण काय झालं बरं का, ह्या गाडीचा इतिहास आणि ह्या गाडीचं स्टार एवढं मोठं आहे, तर गाडी ही शंभर टक्के आमचं एक मनात मत होतं गाडी ही एक नंबर करणार, पण काय राहतात प्रत्येक नंदी हा पळण्यासाठी येतो. जर मोहिल म्हणल्याप्रमाणे काय राहतात, हरजीत असते क्षेत्राची, थोडंसं आपण पण अं, दुसऱ्या गाडीवाल्यांना थोडंसं आपण म्हणजे त्यांचाही नंबर व्हावा, आमच्या म्हणजे त्यांची अपेक्षा असते, आमची तशीच अपेक्षा असते शेवटी. तर सर्वप्रथम आपण त्यांचं अभिनंदन करतोय, मी आणि मोहिल, ज्या बाकीच्या सात गाड्या आहेत त्यांचाही आणि जे क्वार्टर राहिले त्यांचं अभिनंदन.
बस झालं.
आणि आज ही आमची गाडी मराठामध्ये साधारणपणे जी पळती गाडी ती शंभर टक्के आमची गाडी भविष्यात त्याचप्रमाणे पळत आहे.
बस.
एक हिंद केसरी साजच आहे.
हो ना, ही गाडी जशी बरं का आमच्यासाठी मोहिल शेठ किंवा किंवा बकासूर नाही, पण आमच्यासाठी हे सात वेळेस हिंद केसरीचाच मार आहे तुम्हाला सांगायचं.
बस झालं. असं तुम्हाला कायम ही जोडी गुलाल ठेवेल ही शुभेच्छा.
धन्यवाद.